आम्ही आपल्या उमेदवाराचा प्रचार लाखो लोकांच्यापर्यंत पोहोचवणार. उमेदवार तुमचा, प्रचार आमचा. लोकसभा निवडणुकीत तुमचा उमेदवार निवडून येणारच. प्रचार तुमच्या मतदारांच्यापर्यंत पोहोचवणार आम्ही. तुम्हाला बोलायचं आहे तर व्यासपीठ देणार आम्ही. तुमच्या मतदारसंघातील तुमची विकास कामं घराघरात दाखवणार आम्ही. तुम्हाला तुमच्या उमेदवाराला निवडून आणायचं आहे, तुम्हाला तुमची मुलाखत प्रतिक्रिया द्यायची आहे तर चला मग आपल्या मराठी S News चॅनलला संपर्क करा आणि आपली प्रतिक्रिया मतदारांच्यापर्यंत पोहोचवा. तुमची प्रतिक्रिया, तुमची मुलाखत मराठी एस न्यूजवर पहा. संपर्क क्रमांक आहे नव्याण्णव बावीस शून्य नऊ एक्केचाळीस अठ्ठ्याऐंशी. श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथील जिल्हा परिषदेच्या विद्यामंदिर नृसिंहवाडी या शाळेनं सांगली शिक्षण संस्थेमार्फत घेतल्या गेलेल्या स्पर्धा परीक्षेत यश संपादन करत राज्य गुणवत्ता यादीत इयत्ता सहावीमधील रुद्रा गुरुदास खोचरे हिनं पंचवीसावं स्थान पटकावलं. तसेच इयत्ता पहिलीतील ओवी अवधूत पुजारी हिनं राज्य गुणवत्ता यादीत चव्वेचाळीसावं स्थान पटकावलं आहे. तसेच पहिलीतील मानस सुशील नंदगावे हा केंद्रात प्रथम आला. इयत्ता सहावीतील विदिशा चंद्रकांत कोडणीकर ही केंद्रात तिसरी व अथर्व अमर गुदले केंद्रात चौथा क्रमांक पटकावला आहे. इयत्ता चौथीतील शताब्दी परीक्षेमध्ये राजवीर बजरंग खिरुगडे हा केंद्रात चौथा आला आणि इयत्ता सातवीतील शताब्दी परीक्षेत केंद्रात प्रथम चारही विद्यार्थी या शाळेचे सिद्धी संदीप कागलकर प्रथम, हर्षवर्धन विवेक ढोबळे द्वितीय, स्वरा महेश हावळे तृतीय, ज्ञानेश्वरी दत्तात्रय गायकवाड चतुर्थ असे यश संपादन केले आहे. या विद्यार्थ्यांना इयत्ता पहिलीसाठी वैशाली पाटील मॅडम, इयत्ता चौथीसाठी अश्विनी कबुरे मॅडम, इयत्ता सहावीसाठी उदय गायकवाड सर व इयत्ता सातवीसाठी मधुकर काळेल सर यांनी मार्गदर्शन केलं. त्याचबरोबर शाळेतील तुकाराम पाटील सर, विजया पलंगे मॅडम, मनीषा लठ्ठे मॅडम यांनीही परिश्रम घेतले. या सर्वांना शाळेच्या मुख्याध्यापिका विजया पाटील मॅडम यांनी प्रेरणा दिली. तसेच शाळा व्यवस्थापन समिती, ग्रामपंचायत, केंद्रशाळा, केंद्र शेडशाळ व पंचायत समिती शिक्षण विभाग शिरोळ यांनी प्रोत्साहन दिलं.